I A S Sachin Ombase दोन हजार पंधराच्या बॅचचे I A S अधिकारी, झिरो करप्शन ऑफिसर अशी प्रतिमा. धाराशिवमध्ये बदली झाल्यानंतर अंत्ययात्रेसाठी ज्या लोकांना जागा गावात मिळत नाही अशा गावांसाठी एक निर्णय घेतला. जवळपास साडेतीनशे गावांमध्ये अंत्ययात्रेसाठी आणि अंत्यविधीसाठी जागा दिली. त्या वेगळ्या प्रयोगासाठी हे अधिकारी चर्चेत आले. पुण्यातल्या बी जे मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एसची पदवी घेतलेले सचिन ओंबासे पुढे I A S झाले आणि महाराष्ट्रात सेवा त्यांनी सुरू केली. पण हेच सचिन ओंबासे आता एका वेगळ्या प्रकरणामुळे चर्चेत आलेत आणि हे प्रकरण आहे नॉन क्रिमिलेयरचं. नॉन क्रिमिलेयरसाठी पात्र नसतानाही सचिन ओंबासे यांनी प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवली असा त्यांच्यावर आरोप आहे. एका आर टी आय कार्यकर्त्याने केलेल्या आरोपानंतर आणि तक्रारीनंतर डी ओ पी टी म्हणजे केंद्र शासनाच्या डी ओ पी टी विभागाकडून आदेश आले की तातडीने राज्यात त्यांची चौकशी करावी, त्यांच्या सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्याचे आदेश राज्याच्या सचिवांनी दिलेत आणि सचिन ओंबासे यांचं प्रकरण नेमकं काय आहे याची चौकशी आता सुरू झाली आहे. पण नॉन क्रिमिलेयरमुळे होणारा हा पहिलाच वाद नाही आहे, तर नॉन क्रिमिलेयरमुळे याआधी असे वाद होत आलेत आणि जेव्हा जेव्हा असे वाद होतात तेव्हा चौकशी होते. पण या सगळ्यात नॉन क्रिमिलेयरसाठी अटी आणि पात्रता नेमक्या काय आहेत, सचिन ओंबासे यांचं प्रकरण नेमकं काय आहे, त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. हा व्हिडिओ तुम्ही Facebook, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आम्हाला फॉलो करायलाही विसरू नका. मंडल आयोगाच्या शिफारसीनंतर ओबीसी आरक्षण लागू झाल्यानंतर नॉन क्रिमिलेयरची अट घालून देण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णवच्या इंदिरा साहनी खटल्यात सुप्रीम कोर्टाने ही अट घालून देण्यात आली आणि त्याच्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरनुसार ओबीसी आरक्षणाचा लाभ पाल्यांना घेता येऊ लागला. पण यामध्येही संभ्रम कायम होते, स्पष्ट तरतुदी नव्हत्या आणि याचा गैरफायदा घेण्याचे प्रकार सुरू होते. दोन हजार चारला आणखी एक जी आर काढण्यात आला. विशेषतः महाराष्ट्र सरकारने हा जी आर काढला की यात लाभ कसे दिले जातील, नॉन क्रिमिलेयरसाठीची पात्रता काय असेल आणि विशेषतः जर एखाद्या उमेदवाराचे M P S C U P S C देणाऱ्या एखाद्या उमेदवाराचे आई-वडील हे सरकारी नोकरीत असतील तर त्यांच्यासाठी निकष काय असेल. यासाठीच बावीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी एक सुधारित जी आर काढण्यात आला. या जी आरनुसार एखाद्या उमेदवाराचे आई-वडील किंवा फक्त आई किंवा फक्त वडील हे जर शासकीय सेवेत असतील तर त्यांना नॉन क्रिमिलेयरचा लाभ देण्यासाठी निकष कसे असतील याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. या जी आरमध्ये स्पष्टपणे सांगितलं की एखाद्या उमेदवाराचे आई वडील यापैकी एक किंवा दोघेही शासकीय म्हणजे केंद्र किंवा राज्य शासनातील सेवेत असतील आणि त्यांच्या शासकीय सेवेतील पदांचा दर्जा गट अ, ब, क, ड हा निश्चित झाला असेल तर सदर उमेदवाराचा क्रिमिलेयर दर्जा हा त्याच्या स्वतःच्या स्तरानुसार किंवा उत्पन्नानुसार किंवा त्याच्या पत्नीच्या पतीच्या शासकीय स्तरानुसार निश्चित न करता तो त्यांच्या आई-वडिलांच्या शासकीय सेवेतील स्तराच्या म्हणजे त्यांचा जो अ ब क ड गट आहे त्याच्यानुसार निश्चित करण्यात यावा असं त्याच्यामध्ये निश्चित करण्यात आलं. याच्यामध्ये दुसरा मुद्दा सुद्धा निश्चित करण्यात आला, तो म्हणजे उपरोक्त निर्धारण करताना उमेदवाराच्या आई-वडील किंवा दोघांचंही वेतनापासून मिळणारं उत्पन्न तसंच शेतजमिनीपासून होणारं उत्पन्न नॉन क्रिमिनल लेअरसाठी गृहीत धरलं जाणार नाही. याचाच अर्थ एखाद्या पाल्याला, एखाद्या उमेदवाराला जर नॉन क्रिमिनल लेअरचा फायदा घ्यायचा असेल तर त्याच्या आई-वडिलांचं वेतनापासून आणि शेतीपासून मिळणारं जे उत्पन्न आहे ते गृहीत न धरता तिसरा उत्पन्न सोर्स जो आहे तो जर संबंधित साडेचार आठ लाखाच्या वर असेल, आता ही आठ लाखांची मर्यादा आहे, त्यावेळी साडेचार लाखांची होती, जर त्याच्या वरती असेल तर मात्र त्यांना याचा लाभ मिळणार नाही. पण जर त्यांचं शेती आणि नोकरी हे उत्पन्न जर साडेचार लाखांच्या आत असेल तर त्यांना ओबीसीचा लाभ घेता येईल अशी त्याच्यामध्ये म्हणजे दोन हजार तेराच्या जी आरमध्ये तरतूद होती. हा झाला दोन हजार तेराचा निर्णय यू पी एस सीकडून आणि पुढे डी ओ पी टीकडून. याच निर्णयाच्या आधारावरती उमेदवारांची शिफारस पुढे केंद्र सरकारला केली जात होती. मात्र आर टी आय आल्यानंतर विशेषतः अनेक तक्रारी येऊ लागल्या, उमेदवारांची माहिती नोकरीला लागल्यानंतर बाहेर येऊ लागली आणि यू पी एस सीकडे जेव्हा जेव्हा या तक्रारी जाऊ लागल्या त्याच्यावरती कार्यवाही करण्यासाठी सरकारने सुद्धा पाऊल उचललं आणि पुन्हा एक दोन हजार एकवीस साली सुधारित जी आर काढण्यात आला. चार जानेवारी दोन हजार एकवीस रोजी काढण्यात आलेल्या महाराष्ट्र सरकारच्या एका जी आरमध्ये एक उल्लेख करण्यात आला की मागास बहुजन कल्याण विभागाने शासन परिपत्रक सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग सी बी सी दोन हजार बारा प्रकर एकशे ब्याऐंशी दोन हजार तेराच्या जी आर नंतर सुद्धा काही संभ्रम कायम होते, कारण विशेषतः जेव्हा आर टी आय म्हणजे माहिती अधिकार कायदा लागू करण्यात आला त्यानंतर अनेक उमेदवारांविषयी केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे तक्रारी जाऊ लागल्या. विशेषतः महाराष्ट्र सरकारने या सगळ्या गोष्टींचा विचार करता दोन हजार बारा तेराचे जी आर होते त्याच्यावर शुद्धीपत्रक काढलं ते चार जानेवारी दोन हजार एकवीस रोजी. दोन हजार एकवीसच्या जी आरमध्ये सुद्धा शासनाने उल्लेख केला की जी गट ठरवलेले आहेत त्याच्यानुसारच नॉन क्रिमिनल लेअरचा लाभ देण्यात येईल आणि शेती आणि नोकरीपासून मिळणारं जे उत्पन्न आहे ते वगळून पुढे लाभ दिले जातील. हे झालं नॉन क्रिमिनल लेअरची पात्रता आणि निकष. शासकीय सेवेतील जे कर्मचारी आहेत त्यांना हे लागू होईल किंवा नाही याविषयी. शासकीय सेवेतील अ आणि ब वर्गातील जे कर्मचारी आहेत, जे नोकरदार आहेत, त्यांच्या पाल्यांना अर्थातच ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही ही स्पष्ट तरतूद होती. पण क आणि ड वर्गातले जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना मात्र याचा लाभ घेता येईल असं त्या जी आरवरून स्पष्ट झालं होतं. त्यामुळे शिक्षकांसाठी काय हा प्रश्न आता उरतो, कारण सचिन ओंबासे यांचे वडील प्राध्यापक असताना आणि त्यांच्या वडिलांना जो वार्षिक पगार मिळतो तो कितीतरी जास्त असताना सुद्धा त्यांनी ओबीसी आरक्षणाचा लाभ घेतला आणि सर्व निकष धाब्यावर बसवले अशी त्यांच्या विरोधात तक्रार करण्यात आली होती. या तक्रारीत असंही म्हटलं होतं की सचिन ओंबासे यांनी चार अटेम्प्ट जे आहेत सुरुवातीचे ते खुल्या प्रवर्गातून दिले आणि नंतरचा जो शेवटचा अटेम्प्ट होता त्यांचा, ज्यात त्यांचं सिलेक्शन झालं तो ओबीसी कोट्यातून दिला होता आणि त्यातच त्यांचं सिलेक्शन झालं आणि ते I A S सुद्धा झाले. यानंतर मुख्य आक्षेप त्यांच्या वडिलांच्या उत्पन्नावर घेण्यात आला आहे. पण शिक्षकांच्या बाबतीत हा नियम लागू होतो का, या बाबतीत सुद्धा शासनाने एक शुद्धीपत्रक काढलं होतं, ज्याच्यात स्पष्टपणे सांगितलं होतं की अ, ब, क आणि ड शासकीय कर्मचाऱ्यांपैकी अ, ब, क आणि ड या प्रवर्गानुसार ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येईल हे तर सरकारने स्पष्ट केलं होतं. मात्र शिक्षकांच्या पाल्यांचं काय हा प्रश्न अनुत्तरित होता. त्याच्यावर सुद्धा शासनाने एक शुद्धीपत्रक काढलं होतं आणि शासनाच्या शुद्धीपत्रकानुसार राज्य सरकारच्या सेवा नियमानुसार राज्यातील अनुदानित महाविद्यालयातील प्राध्यापकांना शिक्षकाचा दर्जा आहे. त्यांची विभागणी अ, ब अशा कुठल्याही श्रेणीत केलेली नाही. त्यामुळे अनुदानित महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या पाल्यांना नॉन क्रिमिलेयरचा लाभ दिला जातो. याउलट केंद्रीय विद्यापीठ आणि शासकीय महाविद्यालयांमधील प्राध्यापकांना राजपत्रित अधिकाऱ्याचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे असे प्राध्यापक हे नॉन क्रिमिलेयर प्रवर्गात मोडत नाहीत, असं शासनाच्या एका शुद्धीपत्रकात म्हटलं होतं. सचिन ओंबासे यांचे वडील रयत शिक्षण संस्थेमध्ये प्राध्यापक आहेत आणि अनुदानित शाळांमधील जे प्राध्यापक आहेत त्यांना शिक्षकांचा दर्जा आहे आणि त्यांचा गट म्हणजे अ, ब, क, ड यापैकी त्यांचा कोणताही गट अजून ठरवलेला नाही. त्यामुळे या शिक्षकांच्या पाल्यांना जो ओबीसी आरक्षणाचा लाभ आहे तो घेता येईल असं शासनाचं एक शुद्धीपत्रक आहे. सचिन ओंबासे यांच्या निमित्ताने शिक्षकांच्या मुलांचा म्हणजे जे शिक्षकांची मुलं शासकीय नोकरीसाठी अर्ज करतात आणि ओबीसी आरक्षणाचा लाभ घेतात किंवा एस सी एस टी आरक्षणाचा लाभ घेतात त्यांचं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आणि जे शुद्धीपत्रक दोन हजार एकवीसचं आहे ते सुद्धा पुन्हा एकदा समोर आलं. अर्थातच केंद्र सरकारच्या आदेशानंतर सचिन ओंबासे यांची चौकशी राज्य सरकारकडून सुरू आहे आणि त्याचा अहवालही लवकर समोर येईल अशी अपेक्षा आहे. मात्र नॉन क्रिमिलेयरवरून जे सध्या संभ्रम आहेत की यात शासकीय कर्मचारी पात्र आहेत किंवा नाही, त्यांच्या पाल्यांना याचे लाभ मिळतील किंवा नाही, याविषयी हा व्हिडिओ होता. अ, ब, क आणि ड यात उत्पन्न कोणतं गृहीत धरलं जाणार, यात उत्पन्नाचे निकष काय आहेत, आईवडिलांचे निकष काय आहेत, मुलांच्या सर्व माहिती या जी आरमध्ये देण्यात आली होती. वेळोवेळी हे जी आर काढण्यात आले, आले होते. त्याच्यामुळे या व्हिडिओवरती तुमची सुद्धा मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.